तर युवक शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की आपण मशरूम घरी कसे तयार करायची त्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि ते मी आता तुम्हाला करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला काय लागणार आहे, या टपामध्ये हा जो आपल्याला दिसत आहे हा धानाचा कोंडा आहे. मित्रांनो, या कोंड्याच्या ठिकाणी आपण दुसरा चण्याचा भुसा वगैरे किंवा सोयाबीन उडीद वगैरे चा जो भुसा असतो तो आपण वापरू शकतो, परंतु त्यासाठी आपल्याला यावर प्रक्रिया करावी लागते. प्रक्रिया सोपी म्हणजे कशी, तर याला आपल्याला गरम पाण्यातून चांगला उकळून काढावे लागते आणि याचा पूर्ण पाणी झरू द्यावे लागते. त्यामागे कारण असे आहे की मित्रांनो, जर आपण याच्या गरम पाण्यातून उकळून काढला तर यामध्ये जे काही फंगस बॅक्टेरिया वगैरे असतात ते सर्व मरून जातात आणि हा एकदम शुद्ध होऊन जाते, ज्यामुळे आपली जी मशरूम आहे ती चांगल्या प्रकारे होते, तीवर कोणताच मशरूम वगैरे किंवा कोणताच काही अटॅक येणार नाही. आणि हे जे दिसत आहे तर हे आहे मशरूमचे बी, जे की आपण ऑनलाईन बोलवलेले होते. फ्लिपकार्ट ॲमेझॉनवरून हे तुम्हाला मिळून जाईल, इकडे तिकडे आपल्याला कोणीकडे भटकण्याची गरज नाही. तर आपण याला खोलल्याच्या नंतर हे डबल पॉलिथिनमध्ये पॅक केलेले असते आणि हे थोडे आता आपल्याला ओलसर वाटत आहे, नरम वाटत आहे. तर मित्रांनो, हे आयते रेडीमेड तयार केलेले आहेत आणि यामध्ये आता हा कापसाचा बोंडा तयार होता, तो याच्यासाठी की ओलसर राहावा म्हणून. आता ते जर आपण खोलून पाहिले तर ते एकदम आपल्याला ओल्या आणि बारीक नरम बिया दिसत आहेत. तर मित्रांनो, आपण यांना जर खोलून पाहिले तर हे मक्याच्या लाईसारखे दिसत आहेत, म्हणजे ऑलरेडी तयार झालेले फंगस आहेत. आणि साती किंवा मशरूम किंवा यांनाच आपण बाम बांबोड्या किंवा टेकोड्या म्हणतो, तर हे म्हणजे एक प्रकारची फंगसच आहे, म्हणजे बुरशीच आहे सोप्या भाषेत. आता बुरशीचे दोन प्रकार आहेत, खाण्यायोग्य आणि बिनखाण्यायोग्य. आपल्याला तेवढा काही जाणून घ्यायचे नाही मित्रांनो. तर आता आपण हे कसे तयार करतात त्याची प्रक्रिया जाणूया. तर मित्रांनो, आपल्याला हा जो धानाचा कोंडा घेतलेला होता हा आपल्याला असा एका बॅनरच्या पेपरवर काढून असा बगरावून घेणे आहे आणि त्याचा जवळपास दीड दोन इंच लेअर तयार करून घेणे आहे. लेअर याच्यासाठी तयार करून घेणे आहे मित्रांनो, आपण हा लेअर तयार करून घेतल्याच्या नंतर यामध्ये हे जे आपल्याला आता मशरूमचे बी दिसत आहे हे आपण यामध्ये टाकणार आहोत. असा बरोबर व्यवस्थित टाकल्याच्या नंतर सर्व मशरूम आपण एक एक हाताने बारीक फोडून घेतल्याच्या नंतर, कारण यामध्ये त्यांचे जे घट्ट बनलेले मोठे मोठे ग गडे तयार बनतात, तर हे बारीक बारीक जे गडे आहेत किंवा तुकडे आहेत तर त्यांना आपल्याला एकदम बारीक करून घेणे आहे आणि त्यांना वेगवेगळे करणे आहे आणि एक समान भागामध्ये पसरवून घेणे आहे. पसरवून घेतल्याच्या नंतर आपल्याला मित्रांनो समोरची प्रोसेस काय करणे की आपल्याला हे पसरवून झाल्याच्या नंतर दोन्ही हाताने आपल्याला हे एकजीव करून घेणे आहे.
त्यामागचं कारण मित्रांनो असे आहे की जेव्हा डोंगरामध्ये नैसर्गिक पाणी साथी तयार होते तर तिथं पण उदईचा गोला तयार झालेला असतो किंवा बुरशीचा गोला तयार झालेला असतो. त्या प्रकारचा गोला तयार होण्याकरिता आपल्याला हे एकजीव करून घेणे आहे. काय व्हिडिओमध्ये आपण बघत असतो की तिथं ते फक्त लेअर टाकत असतात, पण आपल्याला लेअर टाकून घेणे नाही आहे, तर आपल्याला हे एकजीव करून घेणे आहे. तर मित्रांनो, ते एकजीव केल्यामुळे त्याचा फायदा हे होणार आहे की आपण जेव्हा या पॅक करू तेव्हा त्या सर्व मशरूमच्या बी सीडला सर्व बाजूने हा धानाचा भुसा लागलेला असेल, व्यापलेला असेल. अशाच प्रकारे मित्रांनो आपल्याला एक लेअर झाल्याच्यानंतर एक भाग झाल्याच्यानंतर आपल्याला तो दुसरा पण त त तसाच तयार करणे आहे. तर आपण जेवढे लेअर करणार असू किंवा आपण जेवढे बॅग भरणार असू त्या सर्व बॅग आपल्याला याच प्रकारे याच पद्धतीने करणे आहेत. तर मित्रांनो, आता हे तयार करून झाल्याच्यानंतर आपल्याला यांना पॅक करणे आहे. तर पॅक करण्याची कशी पद्धत आहे ते आता मी तुम्हाला दाखवणारच आहे. तरी पण आपण आमच्या या युवक शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा जो आपल्याला व्हिडिओ आवडलेला असेल तर आपण आपल्या मित्रांना शेअर करा आणि लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आम्ही शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ असेच घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आता ही आपली मशरूमची बॅग तयार झालेली आहे आणि या बॅगला आपण आता व्यवस्थित बांधल्याच्या नंतर त्यामध्ये व्यवस्थित मशरूमसहित भुसा भरल्याच्या नंतर किंवा तो धानाचा कोंडा भरल्याच्या नंतर आपल्याला एक छोटासा दाबण घ्यायचा आहे आणि तो दाबण घेऊन त्याच्या सभोवताल आपल्याला छोटे छोटे छिद्र पाडणे आहेत त्याच्या सभोवताल. परंतु आपल्याला काळजी ही घेणे आहे की ही जी आपल्याला बॅग दिसत आहे तर ही बॅग फाटता कामा नये, ही बॅग मजबूत राहिली पाहिजे आणि छिद्र अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पाडायची आहे आणि तो जो आतमधला कोंडा आहे तो पण बाहेर येता कामा नये, कारण की त्यामुळे काय होईल मित्रांनो, हे जे काही उंदीर वगैरे असतील ते उंदीर वगैरे लागणार, तर ते येऊ नयेत एवढी काळजी आपल्याला घेणे आहे. आणि ही बॅग अंधाऱ्या खोलीमध्ये लटकवून ठेवणे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला काळजी अशी घेणे आहे की हे याच्यामध्ये कोणी जाता येता व्यक्ती नाही पाहिजे, कारण काय होते मित्रांनो की ते दरवाजे उघडत जातील आणि इथं सूर्यप्रकाश येईल आणि ते वारत जातील. जरी आपण दोरीने नाही बांधला तरी पण असे आपण ताराने लटकवून ठेवतो आणि या खोलीमध्ये गरमी तयार झालेली पाहिजे, आर्द्रता तयार झालेली पाहिजे. त्यामुळे हे जे आपले फंगस आहे त्यांना पोषक वातावरण मिळेल आणि आपली मशरूम ही लवकरात लवकर चांगल्या प्रकारे तयार होईल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आणि हा मित्रांनो प्रयोग करा आणि मशरूमला तुमच्या भाषेत काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.